कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती मधुदादा, मंचकावर उपस्थित असलेले सर्व ज्येष्ठ नेते मंडळी, माझ्यासमोर उभे असलेले सर्व माझे सहकारी, आत्ता साखर कारखान्याचे वार्षिक सभा निवडणूक लागलेली आणि 2 फॉर्म विरोधात राहिलेले. सगळ्यात जास्त आनंद कोणाला झाला असला तर मलाच झाला निवडणूक लागल्याबद्दल. कारण निवडणूक बिनविरोध झाली की कुठला कार्यकर्ता कुठं आहे आणि काय काम करतो हे लक्षात येत नाही. दादा 100%, दादा 100%, दादा 100%, खाली सगळं मोकळं झालं मार्केट कमिटीसारखं. म्हणजे आज प्रत्येक निवडणुकीमध्ये आपला कार्यकर्ता किती जागरूक आहे हे आपल्याला समजलं पाहिजे. आपल्यापैकी बऱ्याच लोकांना आठवतंय का बघा, आपलं आनंदी गणेशमध्ये जिल्हा बँकेची निवडणुकीसंदर्भात एक मिटिंग झाली होती आणि त्यावेळेस माळशेज तालुक्यामधून आदरणीय दादासाहेब या निवडणुकीला उभा राहिले होते. आणि त्यावेळेस आपण सर्वांनी मिळून सांगितलं होतं की दादा 7च मतं उलटी जातील आणि निकाल झाला 7च्या ऐवजी 8 मतं गेली. ते 8वं मत कुणाचं गेलं ते आपण हुडकून काढलं. मग दादा ते हुडकून काढा गेला जा तुम्ही, कुठले मतं गेले काढा हुडकून, कोणी कोणी गेले उलट. त्या अशा पंचनामा केल्याशिवाय, चिटफाड केल्याशिवाय आपल्याला लक्षात येत नाही कुठला कार्यकर्ता तुमचा आणि कुठला होता. तर काढा हुडकून मार्केट कमिटीला गेलेले मतांचा. काय बघा तुम्ही मंडळी सगळे दानशूर करण्याचे आहे, सगळे वसा घेतलेले. काम करणारा माणूस आला त्याचंही काम करताय, जे नुसता फुका इकडे इकडे करतोय त्याचंही काम करताय, आणखीन विरोधकाचे काम करताय. रणजित दादा मोठे दादा विरोधकाचे काम करताय.
आणि ह्यामुळं राजकारण होत नसतं. तर तुमच्या प्रत्येक गावातला स्थानिक कार्यकर्ता फटका का असणार, त्याचं काम पहिलं झालं पाहिजे, मग त्या गावातल्या नेत्याचं काम झालं पाहिजे. आणि त्यातनं सवट राहिली तर विरोधकाचं काम करायचं नाही. आम्हाला माझ्या दादा काय म्हणायचं, अपराजित आहे, त्यांना विरोधक नाही. आतापर्यंत माझ्या पप्पाने आणि आम्ही विरोधक सगळे अंगावर घेतले. आता तुमच्या कोणी अंगावर घ्यायला तयार नाही विरोधक. होय मेडतकर कोणी अंगावर घ्यायला तयार नाही. अंगावर घ्यायला शिका पाहिजे बापू, बरोबर आहे नाही? आला घ्यायला पाहिजे, सिंगावर घातलं उचलून टाकायला पाहिजे. तुम्ही सगळ्यांनी मला इथं सगळा हे सगळे माझ्यासमोर बसले सगळे. ह्यांनी मार्केट कमिटीच्या निवडणुकीमध्ये तुमच्या गावातले सोसायटीची मतं किती किती गेली सगळ्यांना सांगायचं आणि मग इथे यायचं त्या फटकात ना, कारण त्या मतदारसंघामध्ये आपल्याला 250 मताचं लीड पडा पडलं होतं आपल्या हिशोबाप्रमाणे. तसं झालं नाही. आता हे निवडणूक लागलेले आहे, विरोधक नगण्य आहेत, फिरकणार सुद्धा नाहीत तुमच्या ह्याच्यामध्ये. मी उद्यापासून माझ्या जुनी पद्धत वापरणार आहे बापू. प्रत्येक गावातले माणसं बोलवून घेणार आहे, यादव साहेबांना सांगितलंय त्या निवडणुकीमध्ये. आणि तुमच्या गावात 50 मतं आहेत, 50 मतामध्ये किती मतं पोल होणार आणि किती मतं उलटी जाणार हे मी सांगणार, विचारून घेणार आहे. आणि त्याचा आकडा बरोबरच आला पाहिजे, फुकट बोंगळा सांगायचं नाही. कारण कोण बोंगळा बोलतोय ते मला लक्षात येतं. चेहरा माझ्या सुदैवानं मला माणसाचा चेहरा वाचायची सवय आहे, म्हणजे चांगला कला अवगत आहे. बापू किती खरं बोलतात, ठवरे पाटील किती खरं बोलतात, त्याचा स्वतःचा पोरा वस्तू कारखान्याला पोरा जाऊ पाहिजे कारखान्याला, बरोबर आहे का नाही? तर सगळ्यांनी मी आल्यानंतर विचारणार सगळा की कुठलं मत किती जाणार आणि किती मतं पोल करणार. आता कसं नियोजन केलं मला माहीत नाही. माणसं मतदार पण 100% मतदान मळ्यात सोडून 100% मतदान झालंच पाहिजे. बाहेर गावी गेला असला तर बाहेर गावातून बोलून आणलं पाहिजे. हे आपल्याला पुढच्या लोकसभेच्या निवडणुकीची तयारी आहे. आपला उमेदवाराला तिकीट मिळणारच आहे.
रणजित दादा नाही उभा राहिला तर मी उभा राहणार आहे. पण लोकसभा मोकळी सोडायची नाही आणि त्याची तयारी आपल्याला ह्या निवडणुकीमधून करायची आहे. रणजित जर हे आहे तर तिथे कसं त्यांच्या स्वभावामध्ये आपल्याला हात राखून ठेवायचे, आम्हाला तसलं सवय नाही. म्हणून काय झालं ते झालं. लेवा पाटील हाताला लागला खत करून. हा बरोबर आहे ना? हे पत्रकारांनो, तुम्हाला काय छापायची छापा, त्याला मला माहित आहे शरद पवारांचे लंगोट मीच काढली होती आहे नाही? शरद पवार साहेबांनी आपल्याला नातेबद्दल सभेमध्ये दादाची हापचटी काढली होती. मी त्यांना आव्हान दिलं होतं, दादाच्या मांड्या किती बळकट बघा, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये झालं. तेव्हापासून बोलायचं बंद झालं. तर यादव साहेब सांगतील तुम्हाला कधी बोलावं, तुम्हाला सगळ्या सांगायचं किती मतदान फुल होणार आणि काय होणार. त्याला आपण सर्वांनी चांगल्या प्रकारे मतदान करावं. जेव्हा असलेलं मतदान 100% झालंच पाहिजे. मोटरसायकल आणा, हेलिकॉप्टर आणा, नाहीतर रॉकेटमधनं आणा, पण ते मतदान झालं पाहिजे. हा रस्ता उपयोग नाही. हे आपल्याला पुढच्या लोकसभेच्या निवडणुकीची तयारी आहे, जिल्हा परिषद निवडणुकीची तयारी आहे सगळ्या. आणि एक लक्षात घ्या, हे मला ग्रामपंचायतीला उपयोगी पडतोय म्हणून जवळ घ्यायचा आणि त्याने उलटा करायचा असं काय करू नका. जे प्रामाणिकपणे आपल्या तालुका पातळीच्या नेते मंडळीचे भाग आहेत त्यांना तुम्ही हातात धरा, त्यांचे काम तुम्ही करून घ्या. दादा रणजित दादाकडे, रणजित दादा मोठे दादा थोडंसं हे आहेत काय भास शांत राहते, त्यांना काय समजत नाही. माझ्याकडे कोणी येत नाही तसले असले हे इकडे वेळ करणार माझ्याकडे येत नाही. मला माहिती आहे कोणाला दाबा का पाटील, बरोबर आहे का? तर निश्चितपणे आपण सर्वांनी चांगल्या प्रकारचं मतदान करावं. आणि परत तुमच्या रिपोर्ट फोनवर इकडे यायची गरज नाही का, फोनवर यादव साहेबाकडे द्यावा. मी परत बघणार आहे कुठल्या बूथवर किती मतं गेली, काय गेले, किती मतदान झालं नाही. हे आपल्याला रंगीत तालीम आहे. परत एकदा आपण कंबर कसून या निवडणुकीमध्ये उतरायचं आहे. ते वले देशमुख नुसतं करू नका. ते मागच्या लोकसभा आपल्या मार्केट कमिटी निवडणुकीमधले आपल्या गावातली 4 मते गेलीत. कोणाची गेली तुम्हाला माहित आहे, मला माहित आहे.
तर परत एकदा धन्यवाद. काय आता कोण काय बोलणार आहे का? तर मी ह्या संयोजन कमिटीच्या वतीनं आपण सर्व उपस्थित राहिला त्याबद्दल आभार मानतो आणि 100% मतदान झालं असं तुम्ही मोठ्या आवाजात सांगायचं. होणार का? अरे होय होय, अरे आवाज मोठा झाला पाहिजे ना. होणार का? धन्यवाद.